होळीनिमित्त सर्वत्रच विविध संदेश देत यंदाच्या वर्षी होळी साजरी करण्यात आली. तर अर्नाळा सागरी पोलीस ठाणे यांच्याकडून नशामुक्तीकरिता अनोखा होळीचं दहन करून समाजात जनजागृती करण्यात आली आहे. रविवारी आणि सोमवारी म्हणजे 24 आणि 25 मार्च रोजी 2 दिवस होळीचा उत्सव हा सर्वत्र साजरा केला गेला. परंतु समाजात मोठ्या प्रमाणात शालेय मुले व तरुण पिढी ही व्यसनाच्या आहारी जात असल्याने समाजामध्ये जनजागृती होऊन शालेय मुले व तरुण पिढी नशेपासून मुक्त व्हावी याकरिता मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे तसंच अप्पर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक पोलीस आयुक्तालय यांच्या सूचनेप्रमाणे जयंत बजबळे पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 विरार तसंच विजय लगारे सहाय्यक पोलीस आयुक्त नालासोपारा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील यांच्या संकल्पनेतून दिनांक 26 मार्च रोजी म्हणजेच आज सकाळी 11 वाजता अर्नाळा पोलीस ठाणे येथे नशामुक्ती जनजागृतीच्या अनुषंगाने नशामुक्तीचे प्रतिकात्मक फलक लावून होळी साजरी करण्यात आली. ही होळी ही समाजातील सर्व विद्यार्थी व तरुण पिढीला नशेपासून मुक्त राहण्याबाबत संदेश देणारी होती. सदर कार्यक्रमाकरिता पोलीस ठाणे हद्दीतील प्रतिष्ठित नागरिक, शालेय मुलं व पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार उपस्थित होते. गेल्या अनेक महिन्यांमध्ये अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यातर्फे असे विविध उपक्रम राबवले जात आहेत. तर यापूर्वी देखील शालेय विद्यार्थ्यांसाठी त्यांनी क्रीडांचे उपक्रम देखील आयोजित केले होते. तर आता नशामुक्तीचा संदेश देत ही आगळी वेगळी होळी साजरी करण्यात आली आहे.